नमस्कार, काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मस्त अशी फिरायला जाणार आहोत सगुना बागेमध्ये, जे कर्जतमध्ये आहे. तिथे तुम्हाला फिशिंग कशी केली जाते किंवा फिशिंग हातामध्ये तुम्हाला पाच पाच सात सात किलोचे मासे तुमच्या हातामध्ये दाखवले जातात देऊन. त्यानंतर इथे असणारे प पक्षी जे बाहेर देशातले आहेत, शामृग वगैरे, ते पाहायला मिळणार. सगळे झाडाच्या नेचरमध्ये तुम्हाला सर्व वातावरण, पंचावन्न एकरामध्ये पसरलेली हा जो सगुना बाग आहे ते तुम्हाला इथे पाहायला मिळणार. नंतर इथे स्वतः तयार करत असणारे प्रोडक्ट, त्याच्यानंतर तुम्हाला पोटरी स्वतः करून घेता येईल. स्वतः हातामध्ये साप वगैरे हातात देऊन ते कसे घ्यायचे ते शिकवलं जाईल. हनी बी कशी काढली जाते. इथलं जो जेवण आहे तो अप्रतिम आहे.
एकरमध्ये एकरामध्ये गावासारखं आहे.
पूर्ण आणि मग पूर्ण ह्याच्यात- पूर्ण आणि साई- शेजारी गाव असतील ना?
हो, शेजारी गाव आहेत. जसं तुम्ही गावातनच आले, गावातनच एंट्री होते. मालेगाव आहे, बाजूचं गाव मालेगाव आहे, त्याच्यामधून एंट्री होते. मग हे सगुना बाग, सगुना बाग मालेगाव.
ह्याचे मालक कोण आहेत?
त्याचे मालक चंद्रशेखर भडसावळे.
ते इथे नसतात का?
ते इथे असतात, इथेच राहतात मेन एंट्रीला त्यांचं घर.
आम्हाला इथे येताना साधारणतः दोन तास लागले. आम्ही स्वतःच्या फोर व्हीलरमधनं आल्यामुळे दोन तासात आम्ही इथे पोचलो. इथे एंटर केल्यानंतर समोरच मस्त अशी हिरवीगार भाजी विकायला होती. त्याचा मोह आवरत नव्हता, त्यामुळे इथे मी सुद्धा भाजी मस्त अशी घेतलेली आहे. खूप छान होती. आणि ह्याच भाजीतना जे जिथे तिथे जेवण मिळतं, दुपारचं नाश्ता मिळतो, ते ह्याच भाजीतना ज्या शेतामध्ये पिकलं जातं त्याच प्रकारच्या भाजीतनं जेवण होतात किंवा गावातनं शेजारच्या गावातनं आणलेल्या भाजीपासूनच जेवण तयार होतं. पण खूप सुंदर असतं इथलं सगळं जेवण वगैरे. आणि इथे एंटर केल्यानंतर आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन तर घडतंच आणि साईडलाच एक काका मस्त असे बांबू बांबूचे कानातले, नेकलेस, टोपल्या खूप छान असे बनवलेले तिथे पाहायला आपल्याला मिळतील आणि विकायला सुद्धा असतात. आपण सगुना बागेमध्ये गेल्यानंतर तिथे आपल्याला एक सेपरेट गाईड्स मिळतो, जो आपल्याला सर्व प्रकारचे गाईड दे देत असतो.
आ हा.
आपल्याकडे हा पूर्ण पंचावन्न एकरचा एरिया आहे. त्या पंचावन्न एकरमध्ये ॲग्रिकल्चर टुरिझम आहे. ॲग्रिकल्चर म्हणजे आपल्याकडे शेती केली जाते सर्वप्रथम. त्याच्यामध्ये काही मेडिकल्स प्लांट असेल, काही आपल्याकडे खूप वस्तू बनवल्या जातात, म्हणजे काही प्रोडक्ट्स बनवले जातात, ज्याच्यामध्ये जाम असेल किंवा लोणचं असेल, मध असेल किंवा वेगवेगळे प्रोडक्ट्स असतात, ते बनवले जातात. जसे ॲग्रिकल्चर डेमो हा आपल्याकडे एक तासाचा असतो. ॲग्रिकल्चरमध्ये शेतीविषयी माहिती सांगितली जातात. काही फर्निचर प्लांट असतात, काही फळझाडं असतात किंवा काही प्रोडक्ट्स बनवले जातात, अशा झाडांपासून माहिती सांगितली जाते. तो पूर्ण एक तासाचा ॲग्रिकल्चरचा टूर असते. ती सकाळी एक साडे दहा अकरा वाजल्यापासून स्टार्ट होते, ते बारापर्यंत असते. त्याच्यानंतर आपल्याकडे मल्लखांब केला जातो. मल्लखांब ही गावाकडची मुले असतात. या मल्लखांब एक जास्तीत जास्त त्याच्यामध्ये काही चार ते पाच प्रकारचे मल्लखांबचे प्रकार करून दाखवले जातात. काही रोप मल्लखांब असतात, ते प्रकार करून दाखवले जातात. त्याच्यानंतर नेट फिशिंग असते. नेट फिशिंगमध्ये आपल्याकडे जे काही गोड्या पाण्याचे मासे आहेत तळ्यामध्ये, आपल्याकडे सहा ते सात पॉन्ड आहेत. त्याच्यामध्ये गोड्या पाण्याचे मासे म्हटलं तर पिराणा असेल, तिलापी असेल, रोहू असेल, कटला असेल, असे वेगवेगळे सात ते आठ व्हरायटीचे गोड्या पाण्याचे चार ते पाच किलोचे पाण्यामध्ये वाढणारे मोठे मोठे मासे आहेत, ते दाखवले जातात. त्यांना तुम्ही हातसुद्धा लावू शकता, पकडू शकता. त्याच्यानंतर आपल्याकडे ते सर्व झाल्यानंतर इमो फार्मिंग. इमो फार्मिंगमध्ये इमो आहेत, ऑस्ट्रीज आहेत, साप वगैरे आहेत, ते तुम्हाला पाहायला घेऊन जाणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे लवबर्ड्स वगैरे आहेत, लवबर्ड्स आहेत, इग्वाना वगैरे आहेत, ते सुद्धा तुम्हाला दाखवेल. त्याच्यानंतर हे सर्व तिकडून फिरून आल्यानंतर आपल्याकडे रिव्हरवरती जायचे. रिव्हरवरती वॉटर बफेलो, स्विमिंग आणि कायाकिंग अशा तीन ॲक्टिव्हिटीज असतात. त्याच्यामध्ये कायाकिंग ही पे पेड ॲक्टिव्हिटीज असते. त्याच्यानंतर सा दुपारचं जेवण झाल्यानंतर दीड ते साडेतीनपर्यंत जेवण असतं. ते झाल्यानंतर.
इथे मी डे पॅकेज घेऊन आले होते, त्यासाठी मला सतराशे रुपये पे करावे लागणार होते, पण मला ट्रॅफिक लागल्यामुळे पोचायला वेळ झाला. इथे पोचल्यानंतर साडेआठला साय साधारणतः ॲक्टिव्हिटी सुरू होतात आणि नऊला ब्रेकफास्ट असतो. त्या ब्रेकफास्टमध्ये सुद्धा खूप सुंदर असं नाश्ता असतो. तर आता आपण नाश्ता मस्तपैकी असं करून घेऊया. पण इथे सुंदर इथला जो डायनिंग एरिया आहे ना, खूप सुंदर आहे, अगदी मस्त असं आणि मस्त असं बांबूच्या काठ्याने बनलेलं असं आहे. तर नाश्त्यामध्ये इडली, सन, त्यानंतर पोहे, सांबार अशा प्रकारचं असतं आणि जर जास्तीचं तुम्हाला खायचं असेल तर ते पे करून तुम्ही इथे खाऊ शकता. आणि साईडचं वातावरणसुद्धा खूप सुंदर आहे, बांबू वगैरे लावलेले आहेत. तर आता आपण जाणार आहोत फार्मच्या साठी, म्हणजे इथे आपल्याला जे शेती लावली जाते त्याच्यासाठी माहिती सांगणार आहेत, ते म्हणजे ॲग्री फार्म टूर. आता आपण जाणार आहोत हनीबी कशी बनते ते पाहणार आलो आहोत, म्हणजे हनीबी फार्मिंग. तर इथे ह एकच आलं की मधमाशी स्वतःहून कधीही अटॅक करत नाही, हेच मला खूपच आवडलं. आणि इथली जी मशीन आहे ज्याच्याने मध काढली जाते तीसुद्धा मशीन पाहायला आम्हाला इथे मिळाली. जी मध आहे ती आपल्याला तिथे विकतसुद्धा घेता येतं. खूप वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहेत, खूप सुंदर आहे, तर नक्कीच येऊन तुम्ही इथे खरेदी करू शकता. तर आता आम्ही इथे नदीवरती पोहण्यासाठी एक टूर आहे आणि बफिलो राईड म्हणून आहे, जी फ्री बफिलो राईड आहे, तर तीसुद्धा इथे आमच्या मुलांनी केलेली आहे. पहा, मस्त असं तो अनुभव होता. खूप सुंदर असं पोहण्यासाठी तिथे आपल्याला एक जी आहे नदी त्याच्यामधनं मस्त असा अनुभव मिळालेला आहे.
हम्म. ए मावशी, जा, नाही तर भडकतील. असती जा. नेऊ काय मी?
इथे नदीवरनं आम्ही आम्हाला मलखांब जो आहे तो दाखवला गेला आणि जो मलखांब आहे तो मलखांब तेथील गावातीलच मुलांनी मस्त असे वेगवेगळ्या प्रकारचे जे दाखवले गेले प्रकार सुंदर, अप्रतिम आणि मन भावून घेणारे होते.
अपने आसन के अलग अलग प्रकार दिखाने वाला है। और पहला प्रकार हमारे सामने हो चुका है रॉक पद्मासन।
आता आपण टार्गेट फिशिंग करणार आहोत. जे इथे फिश आहेत त्या तळ्यामधले फिश आहेत ते ते पकडून अगदी पाच पाच सात सात किलोचे मच्छी हातामध्ये पकडून सुद्धा आपल्याला फील करून देतात. इतकी छान तिथली फिशिंग असते. पहा, इथे मस्त असे फिशिंग झालेली आहे. इथे दोन ते चार वाजेपर्यंत मस्त असं लंच असतो. पण इथलं वातावरण इतकं सुंदर हिरवंगार आणि इथे प्लांट्स वगैरे तुम्हाला विकतसुद्धा मिळतात. ते एरिया पास करत आम्ही डायनिंग एरियामध्ये गेलो. तिथे खूप सुंदर असं जेवण होतं आणि ते सुद्धा इथेच रुजलेल्या भाजीमध्ये, इथेच रुजलेल्या भातापासूनच सगळं जेवण तुम्हाला अप्रतिम असं इथे मिळतं. चवीला खूप सुंदर असतं.
बांबू किंवा चायनीज बांबू सुद्धा म्हणतात.
जॉईंट बांबू, चायनीज बांबू,
आणि आपण पोकळ असतो
ह्याच्याच वस्तू बनवल्या जातात
याच्या नाही मॅडम. हे बघ, हे हे बघ समोर दिसतात, त्याचे जास्त बनवले जातात.
आपल्या कणकीच्या नाही. हां हां तो कुठला बांबू आहे आपला? साधा आहे.
हा साधा माण्या बांबू, तो गोल्डन बांबू,
आणि तो क ह्याचा गोल्डन बांबू.
बुद्धागिरी नावाचा बांबू मेसचा बांबू आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे बांबू आहेत.
जेवण झाल्यानंतर त्या काकांनी सांगितलेली माहिती ऐकून त्याच्यानंतर पुढे बांबूची माहिती आपण ऐकली. त्याच्यानंतर इथे खायचं गोड पान आहे, ते तुम्हाला खूप सुंदर असं मिळतं, पण वीस रुपये पे करून मग मिळतं, पण चवीला खूप अप्रतिम आणि सुंदर त्या तिथल्याच ताज्या ताज्या पानांपासून खायला खूप मस्त असं लागतो. त्यानंतर समोरच अगदी टाईम वेळ घालवण्यासाठी, कारण की चार वाजेपर्यंत पुढच्या ॲक्टिव्हिटी चालू होणार होत्या, त्याच्यामध्येच तुम्हाला तिथे वस्तू, लाकडी वस्तू, त्याच्यानंतर बांबूच्या वस्तू, बऱ्याच अशा वस्तू आहेत तिथे तुम्हाला विकत घेऊ शकतील असं आहे. तर मी सुद्धा तिथनं बऱ्याच अशा वस्तू आणलेल्या आहेत घरी विकत, खूप सुंदर आहेत. पण इथे तुम्हाला पैसे भरून सुद्धा राईड करू शकता, सायलिंग सायकलिंग करू शकता, धनुष्यबाणाचं करू शकता, नंतर तुम्ही घा इथे हॉर्स रायडिंग करू शकता. त्यानंतर अजून बऱ्याच रायडिंग आहेत ज्या तुम्ही इथे पैसे पे करून करणार करता येणाऱ्या अशा असतात. आणि येथील तर अनुभव अप्रतिम होतं. खूप सुंदर असे लवबर्ड जे आपल्या हातावर देऊन मस्त असे खाऊ खात असतात. त्यानंतर इथे जे असणारे प्राणी आपल्या हातामध्ये फील करण्याचं वेगळंच असं एक मस्त असं अनुभव होतं. इथे आपल्याला ससे, इग्वाना हे स्वतःच्या हातामध्ये घेऊन फील करण्याचं आपल्याला अनुभव मिळतो आणि खूपच छान हा अनुभव होता तिथे.
बर्ड्स वॉचिंगमध्ये आपण आपल्याकडे बर्ड्स वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. त्याच्यामध्ये काही इमो आहेत, काही ऑस्ट्रिच आहेत, तसेच आपल्याकडे प्राणीसुद्धा असतात. मग प्राण्यामध्ये काही सरपटणारे प्राणी असतात. सरपट प्राण्यांमध्ये पण काही विषारी किंवा बिनविषारी पण साप असतात. हा पायथन आहे. पायथन म्हणजे अजगर. हा आपल्या देशाचा नाही आहे, हा आफ्रिकन देशाचा आहे पायथन. जसं का आपण घरामध्ये कुत्री मांजरं पाळतो, त्याचप्रमाणे आफ्रिकन लोक हे घरामध्ये संरक्षण म्हणून पाळतात. याची एक लांबी बघायला गेले तर सात ते आठ फूटपर्यंत वाढू शकतो, नऊ फूटपर्यंत वाढू शकतो. तो आठवड्यातून किंवा सात ते आठ दिवसातून एकदा खाद्य करतो. मग त्याचं खाद्य असेल ते बेडूक असेल किंवा तिकडे उंदीर ठेवले ते असतील, अशा प्रकारचे त्याचं खाद्य असतं. त्याच्यानंतर याची जी स्किन असते, कात असते किंवा जी वरची शरीराची कोस असते तो एक महिन्यामध्ये किंवा वीस दिवसाने, पंचवीस दिवसाचं जसे असेल ते कोस सोडण्याचं काम करत असतो. आपल्या इंडियन व्हरायटीमध्ये चार ते पाच प्रकारचे साप हे पॉयझनस आहेत. बघायला गेलं चार प्रकारचे पॉयझनस साप आहेत. त्याच्यामध्ये फोडस फोडसा असेल, मण्यार असेल, घोणस असेल ना, त्याच्यानंतर नाग. हे खूप पॉयझनस आहे, जेणेकरून एक तास किंवा पंधरा ते वीस मिनिटामध्ये माणूस मरू शकतो. पण हे मरण्याआधी त्याच्यावर उपाय केल्यानंतर आपण वाचू सुद्धा शकतो, जेणेकरून आपण त्याचं विष काढू शकतो किंवा पाय बांधून पुढचा इलाज करण्यासाठी डॉक्टरकडे जाऊ शकतो. पण काही लोक घाबरूनच जीव सोडून देतात किंवा अटॅकमध्ये मरून जातात. त्याच्यानंतर याचं जे जी स्किन असते, सापाची स्किन ही कोणत्या प्रकारची ऑइल स्किन नसते, ज्याची स्किन ही प्रॉपर त्याच्या आपल्या शरीरासारखी किंवा प्रत्येक सापाची स्किन ही खूप वेगवेगळी असते. जसं तुम्ही त्याला स्किनला पहिला हात लावून तुम्ही तुमच्या मनात
तिथे जे जगातील सर्वात मोठे शामृग आहेत ते सुद्धा पाहायला मस्त असे फील होण्यासाठी पाहायला मिळाले. आणि त्याची ओळख कशी करावी, म्हणजे स्त्री पुरुष आणि त्याच्यापासून कोणते आपल्याला मिळतात फायदे, ते सुद्धा त्यांनी सांगितलं आम्हाला तिथे.
ते असतात.
उगीच.
सायबेरिया आणि काही बदक आहे, हे गीस आहे. आपल्या भागामध्ये रूट असतात, मुळ्या असतात, त्या काढून ना त्याच्यापासून आपण ऑइल बनवतो. इकडे सगुना बागेमध्ये तीन प्रकारचे ऑइल काढतो, दुसरे पण ऑइल काढतो, पण आपल्याकडे जे हातभट्टीद्वारे जसे काय दारू काढतात त्याप्रमाणे आपल्याकडे दा ह्या तीन प्रकारचे ऑइल काढले जातात. त्याच्यामध्ये निरगिली असेल, लेमन ग्रास असेल, वाळा ग्रास असेल. ज्या वाळा गवताच्या रूट असतात, मुळ्या असतात, त्यांचं ऑइल काढलं जातं. जे शंभर सेल्सिअसला पाणी तापवलं जातं, तापवल्यानंतर त्याची वाफ तयार होते, त्या वाफेचं रूपांतर द्रवामध्ये केलं जातं, मग ते बॉटलमध्ये साचलं जातं. मग पाणी आणि द्रव हे एकत्र असतं, जेणेकरून जे ऑइल असतं ते पाण्यावरती तरंगलं जातं आणि मग इंजेक्शन किंवा ड्रॉपच्या साहाय्याने ते आपण काढून घेतो आणि बॉटलमध्ये पॅक करतो आणि ते विकण्यासाठी असतं. पण त्याचा उपयोग काय असतं, त्याचा उपयोग बघायला गेलं ना, ते बॉडीवरती पिंपल असतात, डार्क स्पॉट असतात, ते कमी करण्यासाठी ना उंच हे पूर्ण कमळ आहे.
त्याचा उपयोग काय आहे?
जे कमळाची उंची एक जास्तीत जास्त दोन ते अडीच फूटपर्यंत वाढू शकते किंवा तीन फूटपर्यंत सुद्धा वाढू शकते. आणि कमळाचा उपयोग अनन्यसाधारण आहे. या कमळाच्या बियांचा उपयोग म्हणजे मखाणा बनवण्यासाठी केला जातो किंवा लहान त्याच्यानंतर याची जी स्किन असते, उमराची स्किन असते, ही खूप महत्त्वाची किंवा चांगली असते, जिचा उपयोग ना आपण ज्यावेळेस आपल्या खरूज वगैरे होते त्याची पावडर बनवली जाते ना, ती फूड लावण्यासाठी त्याचा उपयोग केला जातो. ठेवतो. आणि आपल्याकडे जे मोती कसे तयार बनवले जातात त्याचे आपण पहिले पूर्वकल्पना देतो. एका शिंपल्याची जास्तीत जास्त जगण्याची मर्यादा ही तीस पस्तीस वर्ष असतात.
इथे शिंपल्या शेती कशी केली जाते, शिंपल्या शेती म्हणजे मोती, शिंपल्या शेती मोती कशी केली जाते ते सुद्धा इथे आम्हाला दाखवली गेली.
शिंपला हा.
खूप छान अनुभव इथलं होतं. त्यानंतर आम्ही एका इथे तळ्यामध्ये आम्हाला बोटिंग करायला मिळालं. तुम्ही इथे बैलगाडीतना सुद्धा मस्त असं फेरफटका एक घालू शकता, इतकं छान इथे आहे. त्यानंतर आम्ही फिशिंग केली. जी फिशिंग आहे ती आपल्या हातामध्ये देऊन फिशिंग कशी केली जाते हे दाखवलं जातं. नंतर इथे साडेचार पाच वाजता नाश्ता, म्हणजेच नाश्ता नाही चहा असतो. नंतर तिथे शेजारीच एक काकी बसलेले आहेत, त्यांनी सुद्धा तिथे वडापाव आपल्याला विकत घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. इथे काव्याला सुद्धा हॉर्स रायडिंग करण्यासाठी पाठवलेलं आहे. हॉर्स रायडिंग बऱ्याच अशा ज्या आहेत रायडिंग त्या तुम्ही पे करून कधीही करू शकता.
अरे काव्या,
मी साडेसहा इथे सकाळी नऊ ते साडेसहा वाजेपर्यंत तुम्ही थांबू शकता वन डे पॅकेजमध्ये आणि इथे पोट्रीसुद्धा स्वतः करू शकता. त्यानंतर तुम्हाला जर तुमची जर बर्थडे ॲनिव्हर्सरी असेल तर तिथे सेलिब्रेशनसुद्धा केला जातो.
बर्थडे, अॅनिव्हर्सरी
इथले जे प्रोडक्ट आहेत ते खूपच छान आहेत, तुम्ही कधीही इथे विकत घेऊ शकता. त्यामुळे म्हणजे तुम्ही जेव्हा आल्यानंतर इथले प्रोडक्ट जे आहेत जे तिथे पिकलेले आहेत त्याच्यामध्येच बनवले गेलेले आहेत असे. आणि इथले जे लोणचे वगैरे आहेत ते खूप सुंदर असे आहेत.
आणि
त्यानंतर इथे आम्ही वस्तू वगैरे विकत घेतल्या आणि आम्ही पुढे म्हणजे असेच खूप सुंदर असे अजून पुढे सुद्धा ॲक्टिव्हिटीज केल्या. तर मग हा ब्लॉग्स तुम्हाला कसा वाटला, आजची महा सगुना बागची माहिती कशी वाटली, आवडली असेल तर नक्की सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि उद्याचा जो ब्लॉग येणार आहे तो आम्ही ह्या सगुना बागेमध्ये आल्यानंतर किती मजा मस्ती केली, कोणते धमाल केले ते तुम्हाला सर्व पाहायला मिळणार आहे.
इकडे ना घे.
तेथील मस्त असा अनुभव घेऊन आम्ही परत ह्याच अनुभवाचं मनामध्ये साठवण करून निघालो आमच्या परत घरी जायला. वातावरण खूप सुंदर असं झालं होतं. ढग डोंगराच्या खालून उतरून डोकावून पाहत होती आम्हाला. चला.